आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर न्यायालय परिसरातून पळ काढणाऱ्या सराईत गुन्हेगार अनमोल अतुल जाधवराव याला अखेर शिवाजीनगर पोलिसांनी गुवाहाटीपर्यंत शोध घेऊन जेरबंद केले आहे. पोलिसांनी अत्यंत शिताफीने रचलेल्या सापळ्यात आरोपीला पकडत मोठी कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अनमोल अतुल जाधवराव, वय सव्वीस वर्षे, राहणार सूरज गार्डन, बिल्डिंग नंबर बी पाच, फ्लॅट नंबर एक, महात्मा सोसायटी, कोथरूड, पुणे याच्यावर कलम सत्तावीस एक व एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला होता. अकरा जुलै दोन हजार पंधरा रोजी न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर आरोपीने न्यायालयाच्या परिसरातून पलायन केले होते. या संदर्भात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे दहा दोन हजार पंधरा भारतीय दंड विधान कलम दोनशे ब्याण्णव अंतर्गत नोंद झाला होता. शिक्षा सुनावल्यानंतर पळून गेलेला जाधवराव हा नाशिक, मुंबई, लालबाग, सांगली आणि पुण्यातील पौड, मुळशी, हवेली अशा विविध भागात वेगवेगळ्या नावाने आणि वेशभूषेत राहत होता. तो अधूनमधून ठिकाण बदलत राहत असल्याने पोलिसांना त्याचा शोध घेण्यात मोठी अडचण येत होती. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस नाईक सचिन जाधव यांना त्यांच्या गुप्त माहितीदारामार्फत कळले की न्यायालयातून पळून गेलेला वॉन्टेड आरोपी अनमोल जाधवराव हा अहिल्यानगरहून वाघोलीकडे जाणाऱ्या चारचाकीत प्रवास करत आहे. त्यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांना माहिती दिली. बोळकोटगी यांनी योग्य त्या सूचना देत कारवाईस परवानगी दिली. यानंतर जाधव यांच्या पथकाने खांदवेनगर भागात सापळा रचला. एम एच बारा एस ब्याऐंशी चव्वेचाळीस क्रमांकाची चारचाकी खांदवे नगर येथील कावेळी हॉटेलसमोर येताच पोलिसांनी चारी बाजूंनी गाडीला वेढा घालून आरोपीला जागीच ताब्यात घेतले. त्यावेळी गाडीत दोन जण होते. दोघांनाही चौकशीसाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. चौकशीत त्यापैकी एकाने आपले नाव अनमोल अतुल जाधवराव, राहणार सूरजनगर, बिल्डिंग बी चार, फ्लॅट नंबर एक, महाराजा कॉम्प्लेक्स, कोथरूड असे सांगितले. त्याने पोलिसांना कबुली दिली की तो मागील काही वर्षांपासून क्राईम पेट्रोल, सावधान इंडिया सारख्या गुन्हेगारीवरील कार्यक्रमांमधून पोलीस तपासाची पद्धत शिकून स्वतःला लपवण्यासाठी ठिकाण आणि ओळख बदलत असे. तो सतत शंभर ते दीडशे किलोमीटर अंतरावर ठिकाण बदलत होता आणि मोबाईल हरवल्याचे सांगून अनोळखी लोकांमार्फत आपल्या मित्रांशी संपर्क साधत असे. यानंतर पोलिसांनी त्याला न्यायालयातून पळून गेल्याच्या गुन्ह्यात अटक केली. गाडीत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीची चौकशी केली असता त्याचे नाव अक्षय संजय, राहणार अहिल्यानगर असे समोर आले. तोही एका अन्य गुन्ह्यात गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे बारा दोन हजार पंचवीस भारतीय दंड विधान कलम एकशे नऊ तीन पाच भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात वॉन्टेड असल्याचे निष्पन्न झाले. संबंधित पोलीस ठाण्याला याची माहिती देऊन त्यालाही ताब्यात देण्यात आले. दरम्यान अनमोल जाधवराव हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर चतुशृंगी पोलीस ठाण्यात एक, कोथरूड पोलीस ठाण्यात चार असे विविध ठिकाणी गंभीर गुन्हे दाखल आहेत.
शिवाजीनगर पोलिसांनी या कारवाईत दाखविलेल्या तत्परतेमुळे न्यायालयातून पळून गेलेला हा सराईत गुन्हेगार अखेर तुरुंगवासाला सामोरा जाणार आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, पोलीस निरीक्षक गुन्हे धनंजय पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, पोलीस हवालदार दीपक चव्हाण, राजकिरण पवार, पोलीस नाईक सचिन जाधव, दीपक रोमाडे, पोलीस शिपाई सुदाम तायडे, श्रीकृष्ण सांगवे, इसाक पठाण, तेजस चोबडे, दिनेश भोसले यांनी केली आहे.